माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सोलापुराचे आजचे हवामान मंगळवार दिनांक 19 ऑगस्ट 2025. आज सोलापूरमध्ये हवामान ढगाळ असून हलका पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. किमान तापमान 23 अंश सेल्सिअस, कमाल तापमान 25 अंश सेल्सिअस. दिवसा सरासरी तापमान 22 अंश ते 23 अंश सेल्सिअसपर्यंत जातो. सकाळच्या वेळेस तापमान हा 21 सेल्सिअस ते 25 सेल्सिअसपर्यंत, तसेच सकाळच्या वेळेस 85 ते 95 टक्केपर्यंत आर्द्रता, तसेच संध्याकाळच्या वेळेस 88% ते 94% आर्द्रता. वारे देखील पश्चिम दिशेने वेग 14 MPH 22.53 kilometre per hour. पाऊस हा हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली असून पावसाची शक्यता 45% आहे. सोलापूरमध्ये किमान तापमान 22.1 सेल्सिअस असून कमाल तापमान 23.5 अंश सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. दिवसभर अनियमित पाऊस पडण्याची देखील शक्यता वर्तवण्यात आली असून हवेची गुणवत्ताही AQI 86 नोंदवली गेली आहे. सोलापुरामध्ये ढगाळ हवामान राहण्याची शक्यता असून हलका पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.